इतिहासाचा वारसा, भक्तिमय वातावरण, निसर्गाचं सौंदर्य आणि पेढ्यांचा गोडवा या सगळ्याच गोष्टीचा संगम झालेलं ठिकाण म्हणजे नृसिंहवाडी.
नमस्कार मित्रांनो, मी दत्तगुरु तुमचं स्वागत करतो आपल्या ट्रॅव्हलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. आज आपण आलोय दत्तनगरी म्हणजेच नृसिंहवाडीला. चला तर अनुभवूया इथलं नैसर्गिक सौंदर्य आणि भक्तिमय वातावरण.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा महामंत्र इथं रोज प्रत्येक वेळाला म्हटला जातो. याचा अर्थ असा आहे की भगवंताचे चरण पूजनीय आहेत आणि ते विश्वाच्या पोशाखाने सजलेले आहेत. ते परमकृपेने आणि तेजाने सर्वत्र फिरतात आणि जगाला सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद देतात. तुम्हाला माहीतच आहे, आपल्या गावांमध्ये वर्षातून एकदा यात्रा भरते. खेळणी, शोभेच्या वस्तू, मिठाई, पेढे त्या यात्रेत असतात. तसंच इथं पण यात्रा भरते, ती पण रोज. तुम्ही इथं कधी पण या, तुम्हाला कायम इथं यात्रा भरलेली असल्यागत फील येईल. इथं मंदिराचं काम सुरू आहे, तरी पण इथलं वातावरण एकदम सुंदर आहे.
मित्रांनो, आपण आता दत्त मंदिर जवळ आले. माझ्या समोर मंदिर आहे आणि डाव्या बाजूला नदी आहे. पहिला नदीत हातपाय धुवायचं आणि मग मंदिरात दर्शन घ्यायला जाणार आहे. हे मंदिर कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या संगमावर बांधलेलं आहे. आत मोबाईल शूटिंग करायला परमिशन नाही आहे, त्यामुळे पहिला दर्शन घेतो आणि मग बाहेरनं मंदिर दाखवतो.
ही नदी बाराही महिने भरलेली असते आणि पावसाळ्यात नदीला जर पूर आला तर हे मंदिर पाण्यात बुडतं. या नदीत हातपाय धुवून नदीला नमस्कार करायचा आणि नदीचा आशीर्वाद घ्यायचा आणि मग दत्त महाराजांच्या दर्शनाला जायचं.
मंदिराचा सगळाच परिसर स्वच्छ आणि सुंदर आहे. तसंच इथं काही नियमसुद्धा आहेत. आपल्याला एखाद्या ठिकाणी गेल्यावर तिथले फोटो व्हिडिओ काढण्याची सवय असते, पण इथं तसं काही चालत नाही. असं दिसल्यास तुमच्यावर कायदेशीर कारवाई होते. इथं मुखदर्शनासाठी लांबपर्यंत रांग असते. मनाला समाधान मिळावं म्हणून भक्त मंदिराच्या समोर शांत मागचे सगळे दुःख विसरून बसलेले असतात. इथं मंदिराच्या उजव्या बाजूला शंकराची पिंड आहे, तसंच राम मंदिर सुद्धा आहे. मंदिराच्या मागल्या बाजूला तीर्थप्रसाद असतो. तसं इथं छोटी छोटी भरपूर मंदिर आहे. इथल्या नदीत लहान मुलं, मोठी माणसं अंघोळ करतात. इतकंच नाही तर एक ॲडव्हेंचर किंवा एक अविस्मरणीय अनुभव म्हणून तुम्ही इथं बोटीने नदीची सफर करू शकता. खरं तर नृसिंहवाडी हे नाव भगवान दत्तात्रयांचे पूर्ण अवतार श्री नृसिंह सरस्वती यांच्यावरून पडले आहे. श्री नृसिंह सरस्वती या शहरात जवळजवळ बारा वर्ष राहिले. येथे त्यांची उपस्थिती दर्शवणारी कोणतीही प्रतिमा किंवा मूर्ती नाही, परंतु त्यांच्या अवताराला अमर करणाऱ्या दोन पादुका इथं आहेत. दत्ताचे अवतार मानले जाणारे अलीकडील काळातील संत वासुदेवानंद सरस्वती महाराज, ज्यांना टेंबेस्वामी म्हणून ओळखले जाते, ते इथं बारा वर्ष राहिले. महाराज जिथे राहिले ती खोली दत्त मंदिराजवळ आहे, जिथं दत्तांच्या पादुका आहेत. आता तुम्हाला मंदिराचं दैनिक वेळापत्रक सांगतो. पहाटे पाच वाजता काकड आरती आणि पादुका पूजन होतं. सकाळी आठ ते बारा वाजेपर्यंत रुद्राभिषेक असतो.
मित्रांनो, कृष्णा आणि पंचगंगा नदीचा संगम या इथे झाला.
दुपारी साडेबारा ते दीडपर्यंत महापूजा आणि आरती असते. संध्याकाळी तीन ते चार वाजता पवमान सूक्त पारायण असतं. संध्याकाळी साडेसातला धूप आरती असते. रात्री आठला पालखी निघते आणि रात्री दहाला शेज आरती असते. हे मंदिर विजापूरच्या आदिलशहाने बांधलेले आहे. असं म्हणतात की आदिलशहाच्या मुलीच्या डोळ्यांना दिसत नव्हतं, तिची दृष्टी गेली होती.
या इथे संगम झालेल्या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे आणि
तेव्हा आदिलशहाला कोणतरी सांगितले की तुम्ही नृसिंहवाडीला जावा, तिथं देवाला साकडं घाला आणि नवस मागा, तुम्हाला त्याचा नक्कीच फळ मिळेल. नंतर काही दिवसांनी त्याच्या मुलीची दृष्टी परत आली आणि म्हणूनच आदिलशहाने हे मंदिर बांधले.
महाराष्ट्रातले चवीचे पेढे कुठं खायचे असतील तर ते नृसिंहवाडीचे. इथल्या पेढ्यांची चर्चा पूर्ण महाराष्ट्रात आहे. आपण आज टेस्ट करणार आहोत इथले पेढे. या पेढ्याचं नाव काय?
फिके पेढे, फिके पेढे, कमी साखरेचे
विके पेढे, पिके पेढे, कमी साखरेचे
पेढे घेणार आहे का ताज?
पेढे एकदम मस्त आहेत. कधी आला तर फॅमिलीसाठी नक्की इथनं पेढे घेऊन जायचे. त्यांच्यासोबत आता थोडी चर्चा करूया आपण. आपण आता श्री दत्त स्वीट्स मध्ये आहे, त्यांच्याशी थोडी चर्चा करूया. दीदी, या मंदिराचा इथला काय इतिहास थोडा माहिती आहे का तुम्हाला?
दत्त महाराजांचा मनोहर पादुका आहे तिथे.
हा
भरपूर भाविक इथे येतात. रोज लाखो भाविकांचा इथं ये जा असती, वर्दळ असते. अं, सकाळी पहाटे चार वाजता, पावणे चारला काकड आरती असते. सकाळी सहा वाजता धूप पडतो. बारा वाजता महापूजा असते.
हा
दुपारी पवमान असते तीन साडेतीनला. परत संध्याकाळची शेजारती असते आणि रात्री दहा वाजता महाराजांची शेजारती असते.
हा हा
तर फिके पेढे प्रसिद्ध आहेत. आमच्या दुकानचं नाव श्री दत्त स्वीट्स असं आहे. आमचा कमीत कमी पाच पिढी हा व्यवसाय आहे.
हा
मी कमीत कमी पंचवीस वर्ष या दुकानात बसते आणि पेढे विकते.
हे पेढे तुम्ही स्वतः घरात तयार करता?
हो.
तुमच्या इथं काय काय म्हणजे पेढे कुठल्या कुठल्या प्रकारचे पेढे आणि काय काय मिळतात?
आमच्याकडे बाचका पेढा, फिका पेढा, मलई पेढा, खवा, बासुंदी, कुंदा, आंबा बर्फी, कलाकंद बर्फी, सर्व प्रकारच्या मिठाई मिळते.
हा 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 चालेल, thank you.
नृसिंहवाडीत दर्शन झाल्यानंतर मी निघालो शिरोळला.
मित्रांनो, आज अचानक प्रवासला जाण्याची कहाणी म्हणजे शिरोळमध्ये शेरची साखर मिळते कारखान्याची. मग ती साखर आणायला जाणार होतो. मग तसंच म्हटलं तिथनं पुढं नृसिंहवाडी जवळ आहे, जाऊन यावं. त्यासाठी ही आज नृसिंहवाडीची ट्रिप खरं तर घडली आज. तसं ही शेरची साखर मिळण्याची प्रोसेस कशी असते हे पण तुम्हाला दाखवतो.
साखर घ्यायसाठी पहिला इथं बिल काउंटरला शेरच्या साखरेचं कार्ड द्यायचं आणि किती महिने साखर पाहिजे ते सांगायचं, मग ते बिल करतात. ते बिल घेऊन बरोबर ऑफिसच्या मागच्या बाजूला जायचं, तिथं साखर वाटत असतात. त्यांना ते बिल दिला की ते साखर देतात. साखर घेताना ते ऑफिसमध्ये आणि साखर देतात तिथं व्हिडिओ करताना ते म्हणाले, काय चाललंय हे? त्यांना वाटत होतं की त्यांचा व्हिडिओ करून मेन साहेबांकडे तक्रार करणार आहे की काय.
मित्रांनो, आपण आता नृसिंहवाडी तर बघितली. मग नृसिंहवाडीला जाताना किंवा येताना जयसिंगपूरमध्ये सिद्धिविनायक मंदिर लागते. जाताना किंवा येताना एकदा तरी नक्की भेट द्या, कारण इथल्या मंदिराचं नक्षीकाम, मंदिराचा आकार, परत इथली मूर्ती बघण्यासारखा आहे. आसपासचा परिसर एकदम असा मस्त आहे, त्यामुळे नक्की आठवणीनं या सिद्धिविनायक मंदिरला भेट द्या.
हे मंदिर कोल्हापूरकडून आलेला व शिरोळला जाणाऱ्या बायपास रस्त्यावर आहे. हे मंदिर जयसिंगपूरच्या श्री सिद्धिविनायक ट्रस्टने बांधले आहे.
आणि दोन हजार बारामध्ये सर्वांसाठी खुले केले. या मंदिराची रचना विद्यासागर थोमके यांनी केली आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे मंदिर बांधण्यासाठी कुठल्याही प्रकारचं स्टील किंवा सिमेंट वापरलं नाही, फक्त दगडाने आणि चुनखडीने बांधलेलं. या मंदिराची रचना अशा पद्धतीने केली आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्यकिरणांचा अभिषेक मूर्तीवर होतो.
मंदिराच्या भोवतीने गणपतीची वेगवेगळी रूपं कोरलेली आहेत. मोरगावचा श्री मयुरेश्वर, सिद्धटेकचा श्री सिद्धिविनायक, पालीचा श्री बल्लाळेश्वर, महडचा श्री वरदविनायक, थेऊरचा श्री चिंतामणी, लेण्याद्रीचा श्री गिरिजात्मज, रांजणगावचा श्री महागणपती, ओझरचा श्री विघ्नेश्वर.
हे मंदिर बहुकोनी सहा मजली आहे, ज्यावर सोन्याचा मुलामा असलेला घुमट आहे. या मंदिरातली मूर्ती संगमरवरी दगडाची आहे. मूर्ती पृथ्वीवरती विराजमान केलेली आहे आणि शिखराला आकाशासारखं सजवलेलं आहे, जेणेकरून असं दाखवलं आहे की गणपती बाप्पा पृथ्वी आणि आकाशावर आधिपत्य करतात. आजचा हा प्रवास आपला इथंपर्यंतच. आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.